जय हिंद. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी ज्ञानेश्वर पाटील पाळेकर, संचालक raje chatrapati academy Mukhed तथा जिल्हाध्यक्ष सैनिक फेडरेशन नांदेड. आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, श्रावण मासातील पहिला श्रावण सोमवार, त्यानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि आपण जिथे आहात तिथेच आणि ज्या कामात आहात त्या कामात हमेशा प्रामाणिक सातत्य ठेवा, कारण परमेश्वरही जो माणूस प्रामाणिक मेहनत घेतो त्यांच्या पाठीशी हमेशा परमेश्वर उभा असतोय, हे वास्तव आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कालच आलेला अग्निवीर लेखी परीक्षेचा रिझल्ट, महाराष्ट्रातील अग्निवीर लेखी परीक्षा पास झालेल्या सर्व भावी जवानांचे हार्दिक अभिनंदन, तसेच पुढील मैदानी परीक्षेसाठी भरभरून शुभेच्छा. छत्रपती शिवराय व शाहू फुले आंबेडकर यांच्या त्याग व तपस्याला पावन झाला हा महाराष्ट्र आणि त्याच महाराष्ट्रातल्या काळ्या मातीत जन्मले आपण पाईक आहोत. महाराष्ट्राची शौर्यगाथा व इतिहास जिवंत ठेवण्याचं महान कार्य तुम्हा तरुणांच्या हातामध्ये आहे. मग भीती कशाची? फक्त अग्निवीर लेखी परीक्षेनंतर आपण थांबायचं नाही, आपल्याला अजून पुढची स्टेप पार करायची आहे, ती म्हणजे मैदानी परीक्षा. त्यासाठी महाराष्ट्रातील विद्यार्थ्याच्या पाठीशी हमेशा अहोरात्र परिश्रम घेणारी raje chatrapati academy आपण जॉईन करू शकता, कारण गेल्या अनेक वर्षापासूनचा जज्बा आणि कायम भरोसा मैदानी परीक्षेचा हे कायम राहील. मी स्वतः या ठिकाणी फिजिकल ट्रेनर असल्यामुळं आपल्याला भियाची काहीच गरज नाही. आपण निसंकोचपणे आमचा भरोसा करू शकता. एक वेळेस तुम्ही फक्त अकॅडमीला तुम्ही भेट द्या किंवा ग्राउंडचा प्रत्येक व्हिडिओ डेमो पाहण्यासाठी यूट्यूबवर तुम्ही हे चॅनल पाहू शकता. ज्यांनी पाहिले नाही त्यांना एक वेळेस पाहून घ्या आणि तोच भरोसा आमचा कायम राहील. एक वेळेस तुम्ही अकॅडमीला निश्चित भेट द्या. आपल्या फक्त मैदानी परीक्षेसाठीच नाही तर आपल्या वर्दीची शंभर टक्के गॅरंटी घेतली जाईल. ज्या विद्यार्थ्यांना अकॅडमी जॉईन करायचे आहे, दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून मैदानी बॅच सुरू होत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी raje chatrapati academy, Berli फाटा, नरसी रोड, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड हे जॉईन करू शकता. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद शहाऐंशी नव्याण्णव पंच्याण्णव, दुसरा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस पंधरा सत्त्याण्णव पंच्याहत्तर. या नंबरवर तुम्ही कधी मला कॉल करू शकता. मित्रांनो, कडी मेहनत, सच्ची लगन, मजबूत इरादा आदमी को कामयाब बनाता है, या उक्तीप्रमाणे आपण मेहनत करा, यश निश्चित आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.